नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वजण मस्तच राहा. स्वामींचरणी हीच प्रार्थना आहे की सर्वांना देव स्वामीराया सगळ्यांना सुखात ठेव. तर आम्ही आहोत आता गावी आणि गावी असल्यामुळे माझ्या घराचं काम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी गावाला आलेली. आता दीड महिना झाला मी गावीच आहे. तर घराचं काम जेमतेम झाले आमच्या आणि फक्त फ्लोरिंगच्या आणि टाईल्स वगैरे लावायच्या बाकी आहेत. तर आहे ना आम्ही इथे देवारा आणणार होतो. ही दिशा आहे ना पूर्वेला, म्हणजे पश्चिम दिशा आहे, पूर्व पश्चिम ही. तर आहे ना आम्ही इथे देवारा आणणार होतो. तर आम्ही विचार केला आज सगळे कामगारांना सुट्टी होती ना, तर बोललं आपण जरा काहीतरी ट्राय करून बघूया, म्हणून ना आम्ही देवारा करतोय. तर सिमेंट वगैरे हे माझ्या मिस्टरांनी सगळं मिक्स करून ठेवले, रेती वगैरे. माझ्या मिस्टराला कसं म्हणजे सवय ती बघण्याची वगैरे, घरात त्याच्या मामा आहे ना तो हेच कामं करतो, त्यामुळे त्याला लहानपणापासून बघून सवय आहे त्याला की कसं करायचं. आणि आता आम्ही पण आलो आहे ना इथे, तर बघतो कामगार कसे कामं करतात कसे नाही, तर मला पण थोडंफार माहिती पडलं आहे का कसे करतात हे लोकं कामं. तर खरंच आपल्याला वाटतं ना ते प्रत्येक काम सोपं नसतं. आ आपल्याला वाटतं बापरे हे लोकं का टाईमपास करतायत, का पटापट नाही करत आहे, पण खरंच त्याला एवढी मेहनत असते ना. हे तर छोट्या विट्या आहे सगळ्या, त्याला ठोकला वीट बोलतात त्याला. आणि माझ्या घराचं काम पूर्ण चिऱ्याच्या विटांमध्ये झालेलं आहे. तर हा ही वीट उचलायला माझा हात दुखत होता नंतर संध्याकाळी, तर त्यांचं किती हात वगैरे दुखत असेल बिचाऱ्यांचे. आणि ती एक वीट एवढी जड असते ना, ती दोघांना उचलावं लागते. खरंच कोणतंच कामाला आहे ना आपण नावं नाही ठेवली पाहिजे. आणि प्रत्येक काम हे मेहनतीचं असतं आणि खरंच खूप त्याच्यासाठी ना युक्तियुक्तीने हे काम करावं लागतं. आम्हाला तर माहीत पण नव्हतं, ते लोकं धागे वगैरे घेऊन ना असे दोरे, ते असं भवऱ्यासारखं असं काहीतरी त्याला लावतात धागा आणि त्यांनी माप वगैरे घेतात, मेजरमेंट. आम्हाला काही येतच नव्हतं, पण आम्ही ट्राय केलं. तर बघू आता पुढे कसं होतंय ते घराचं काम. तर मी थोडंफार खाली बेस त्यांना करून दिलं आहे, म्हणजे त्याला स्लॅबसारखं बोलतात ना असं, तसं स्लॅबसारखं केलं आहे आम्ही इथे खाली. खाली आधी रेती सिमेंट वगैरे ते सगळं असं मिक्स करून टाकलं आहे आणि त्याच्यावर विटा ठेवल्यात. आणि विटांवर आता आम्ही पूर्ण तो माल असतो ना केलेला तो टाकणार आहे, जेणेकरून ते पॅक होईल. एवढी काय आम्हाला माहिती नाही ह्याच्यातली, पण बघून बघून करूया ट्राय. आणि कोणतं पण काम आपण काही शिकून येत नाही, सगळं जर सगळेजण पहिलं बघून शिकून वगैरे तसंच करतात, डायरेक्ट काय कोणाला येत नाही अशी कामं. तर काही असू दे, कोणतंही काम असू दे, जे आपण हातात घेतो तेव्हाच आपल्याला येतं ते काम. आणि आता आमची दीदी पण मदत करते, तिला पण खूप आवड आली आहे. ती पण बोलली चला ना आपण करूया देवघर करूया आपण आपल्या हाताने. बोलले चला मग आम्ही तिघंजणं मिळून काम करतोय आता देवघराचं. आणि ते कसं झालं ना ते तुम्ही नक्की नंतर सांगा मला कमेंट करून. मी तुम्हाला आत्ता लगेच नाही दाखवणार, जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हाच दाखवेल. आणि ह्या लाद्यांचे तुकडे ना आपल्याला काही येत नाही कट करता, पण तिथे त्यांनी लाद्या लावलेल्या होत्या ना, तर त्याच्यातले तुकडे होते तेच आम्ही आता जॉईन करून लावणार आहे. आणि माझे मिस्टर बघा सगळे रेती सिमेंट मिक्स करतायत.
कोणाला काम द्यायचं असेल तर त्यांना नक्की द्या. त्यांना ना ही कामं खूप आवडतात. म्हणजे आपल्या घरातली जी कामं आहे त्याला ती सगळी आवडतात. जेव्हा घर काम क चालू होतं ना माझ्या घराचं बांधायचं, तेव्हा पण माझ्या मिस्टरांनी त्या लोकांना खूप मदत केली. घमेली वगैरे ते उचलायची, रेती सिमेंट. त्याचा त्याचं असं काही नाही आहे का कोणतं काम कमी, कोणतं असं भारी, त्याला सगळी कामं आवडतात करायला. तर हे आमचं आता पूर्ण असं झालेलं आहे बघा. खाली बेस असतो तो पूर्ण झाला आहे, म्हणजे पाया असतो तो झाला आहे देवा मंदिराचा. तर पुढे मी तुम्हाला दाखवेल कसा झाला आहे तो देवारा. तर आता आम्ही ना सहा वाजले, सात वाजले तर इतका काळोख होतो ना पावसामुळे, पूर्ण काळोख असतो. आणि त्याच्यामुळे ना ही पाखरं बघा, पाऊस येतो ना त्यामुळे ही पाखरं चिलटं ना खूप येतात. सगळे दरवाजे लावावं लागतं संध्याकाळच्या वेळेला, कारण की ही पाखरं जेव्हा जातात ना त्यातून ना त्यांची पंख पडलेले असतात खाली, त्यामुळे खूप घाण होते. मग ते किचनमध्ये वगैरे जातात, त्यामुळे दरवाजे लावून घेतलेला मी, कारण की ते घरात येऊ नये म्हणून. आणि त्याच्यानंतर ना थोड्या वेळाने सगळं असं हे झालं, म्हणजे ढग गेले तर बघा ना किती उजेड वाटतोय सगळीकडे, असं वाटतं लाईटी लागल्यात. आणि खरं म्हणजे आता सात वाजलेत तरी सात वाजता बघा किती प्रकाश पडलाय. तर निसर्गाचीच किमया आहे ही सगळी. तर आता मी इथे ना, इथं कोण राहत नाही आमच्या जुन्या घरामध्ये, त्यामुळे इथं तुळशीचं वृंदावन आहे पण तुळस नव्हती इथं, त्यामुळे मी छोटंसं रूप रोपटं आणलं आत्याकडनं आणि तिथे लावलं आहे. पण ते पण छान, म्हणजे त्यांनी मस्त जीव धरला त्या तुळशीने. नाही तर ना काय काय तुळशी कशा उन्हाळ्यात लावल्या ना त्या सुकतात, पण हिने मस्त आली आहे तुळशी. आणि हे माझं ज नवीन घर आहे, जिथे ना मी जोथा बांधलेली ना तेव्हापासून मला लोकांनी सांगितलं जेव्हा आपला जोथा होतो ना तेव्हा तिथे दिवाबत्ती लावायची असते. तेव्हापासून मी आत्तापर्यंत इथं येऊन आहे ना दिवाबत्ती आणि ह्याच ठिकाणी लावते, कारण की इथं आपलं देवाचं मंदिर होणार होतं, मी कारण की इथंच करणार होते ना म्हणून इथंच येऊन लावते. त्या लादी ठेवली आणि त्याच्यावर बत्ती लावते. तर असंच सगळ्यांनी पण करा, जेव्हा जोता होईल तेव्हा नक्की बत्ती लावत जावा, किंवा एक ट्यूबलाईट किंवा बल्ब तरी सोडत जा. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी, म्हणजे डोंबिवलीला, कारण की आता स घर पूर्ण तयार झाले, फक्त लाद्या लावायच्या, ते लोकं लावणार आहेत कामगार लोकं, पण आम्ही चाललो आहे घरी. सगळे भांडी वगैरे काय काय आहे सामान ते सगळं घेऊन यायला. नवीन कशाला घ्यायचं, जर घरी आहेत भरपूर भांडी घ्यायला बोललं माझ्या मिस्टरांना तर आपण तिकडनंच आणूया. आमच्या कोको बघा किती छान बसलेला, त्याला ना तिथेच बसायला आवडतं, त्याला असं आपल्या मांड्यांवर वगैरे बसायला आवडत नाही, तिथेच बसतो तो. आणि आता हा नेहमीप्रमाणे आपला कशेडी बोगदा, याच्या आजूबाजूला सगळे आंबे वगैरे घेऊन विकायला बसलेत. खरंच जे शेतकरी वर्षभर त्यांची बाग असते आंब्याची वगैरे, ते ना वर्षातून एकदाच त्यांना पैसे कमवायला भेटतात. त्यामुळे प्लीज तुम्ही ना त्याचा भाव वगैरे करत बसू नका. मुंबईपेक्षा तर खूप कमी पद पट्टीने ते लोक खूप कमी याच्यामध्ये देतात, त्यामुळे प्लीज तुम्ही जास्त काय बार्गनिंग करू नका. आणि हाच तो कशेडी बोगदा आहे. त्यात आता बघा लाईटी वगैरे लागलेल्या आहेत. गेल्या वेळेस मी आलती तेव्हा लाईटी नव्हत्या लागलेल्या, तरी पण लाईटी आहेत, तरी पण कोणी एकमेकांना ओव्हरटेक करू नका, व्यवस्थित गाड्या चालवा, कारण की आपले पण घरी कोण ना कोण वाट बघत असतं. त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या आणि व्यवस्थित बोगद्यातून बाहेर पडा. तर आता आम्ही निघालो आहे, आता आलो आहे महाडच्या इथे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ते महाडमध्ये ना खूप छान ना लेण्या वगैरे आहेत, मला तर खूप आवडतात. आमचं लग्न झालं ना तेव्हा आम्ही आलेलो, त्याच्यावर परत आता चौदा वर्ष झाले असतील आम्ही अजून चौदा हां तेरा चौदा वर्ष झाले, पण त्याच्यावर आम्ही अजून आलो नाही. पण इथे ना आता जाताना बोलतात खूप छान पायऱ्या वगैरे, पायऱ्यांचं काम केलं आहे तिथे. पहिलं पायऱ्या वगैरे काय नव्हता, पण तरी पण पायऱ्या आहेत, पण पावसामध्ये ना जरा सावकाशच चालावं लागतं तिथून, कारण की पाय ना स्लिप होतात. त्यामुळे तुम्ही जर पावसात आले तर व्यवस्थित काळजी घेऊनच चढा तिथून. आणि ह्या लेण्यांमध्ये आपले म्हणजे आपल्या बौद्धांच्या खूप छान प्रतिमा कोरलेल्या आहेत आणि काही ठिकाणी शिलालेखसुद्धा आहेत. इसवी सन एकशे तीसच्या दरम्यान बौद्ध धर्मीय विष्णुपुली नावाचा राजा राज्य करीत होता. ह्या पुलित राजाच्या नावावरून पुढे या गावचे नाव पाले झाले. तसेच या परिसरातून गांधार नदी वाहते. कालांतराने गांधारजवळील प्रदेश असल्यामुळे पाले हे गाव गांधार पाले या नावाने ओळखू जाऊ लागले. ह्या लेण्या तालुका महाड, जिल्हा रायगड येथे आहेत. गोव्याला जाताना किंवा महाबळेश्वरला जाताना महाड येथे राष्ट्रीय महामार्गावरूनच ह्या लेण्या दिसतात आणि त्या बाजूलाच आहेत, त्याच्या कुठे लांब जायचीही गरज नाही. असेही म्हणतात ह्या लेण्या पांडवांनी एका रात्रीत कोरल्या आहेत. तसेच ह्या लेण्या तीन स्तरांवर असून येथे अठ्ठावीस लेणी आहेत आणि तीन चैत्यगृह व पंचवीस विहारे आहेत. खूप छान असा ह्या लेण्या आहेत. तसेच ह्या गांधारपाले लेण्या आपल्या प्राचीन भारताचा एक अमूल्य ठेवा म्हणून पण ओळखला जातो. जर तुम्ही आलात तर इथे नक्की जा, खूप छान वाटेल, खूप म्हणजे असं प्रसन्न वाटतं इथे गेल्यावर. तर आता आम्ही आता रात्र होईल आम्हाला पोचायला. तर आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.